विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. सतीश वाघ यांची हत्या वैयक्तिक कारणातून झाल्याचे तपासातून पुढे आलं आहे. सतीश वाघ यांच्या हत्येसाठी पाच लाख रुपयांची सुपारी दिली असल्याचे पुणे पोलिसांनी सांगितले. सतीश वाघ यांच्या शेजारी राहत असलेल्या व्यक्तीनेच हे सगळं कृत्य केल्याचे पोलीस तपासात समोर आलं. यापैकी पाच पैकी तीन आरोपींना पोलिसांनी अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. तसेच सतीश वाघ यांना गाडीत डांबताच खून केल्याचेही उघड झालं. विधान परिषदेचे भाजप आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण केल्यानंतर निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. सोमवारी पहाटे सतीश वाघ यांचे अपहरण करण्यात आले होते. मॉर्निंग वॉकसाठी निघालेल्या सतीश वाघ यांना चौघांनी जबरदस्तीने एका गाडीत बसवले आणि अपहरण केलं. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अपहरणकर्त्यांनी गाडीतच त्यांचा खून केला. त्यानंतर वाघ यांचा मृतदेह शिंदवणे घाटात टाकून आरोपींनी पळ काढला होता. त्यानंतर आता या प्रकरणात आणखी मोठा खुलासा झाला आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांच्या हत्या प्रकरणाबाबत महत्त्वाचे खुलासे केलेत. परवा एक व्यक्तीच्या अपहरण आणि हत्येचे प्रकरण समोर आलं होतं. या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. एका व्यक्तीने वैयक्तिक कारणातून चार लोकांना हत्येची सुपारी दिली होती. सुपारी देणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. चार आरोपी ताब्यात असून पाचव्या आरोपीचा शोध सुरू आहे. सीसीटीव्ही आणि गाडीच्या तपासावरून ही घटना उघडकीस आणली आहे. या प्रकाराचा तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली.